ते चोरट्यांशी दहशत सुरूच असून काही दिवसांपूर्वी किल्ले रायगड रस्त्यावरील साई कॉम्प्लेक्स कॉम्प्लेक्समधील एकाच वेळी सहा फ्लॅट चोरट्यांनी फोडले होते त्या घटनेचा तपास पोलिसांमार्फत अजूनही सुरू असतानाच महाड शहरातील नवेनगर भागातील ग्रीन पार्क या इमारतीतील दोन फ्लॅट फोडल्याची घटना शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली आहे इमारतीतील एंग चारशे आठ नंबर फ्लॅट मध्ये भाडे तत्वावर राहणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता अभिजित झेंडे आणि डी फ्लॅट क्रमांक मंगेश देशमुख यांचे दोन्ही फ्लॅट बंद असल्याचा फायदा घेत चोरट्याने हात साफ केला आहे घटनेची माहिती मिळताच महाडश्वर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे पूर्ण तपासात चोरट्यांनी कितीचा ऐवज लंपास केला आहे याची पूर्ण माहिती मिळू शकेल ठराविक कालांतराने होणाऱ्या या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण पसरले आहे माड शहरामध्ये यापूर्वीही अनेक घरपोडा झाल्या असून पोलिसांना मात्र या चोऱ्यांचा तपास करणे शक्य झालेले नसून पोलीस प्रशासन झोपेत आहे की काय असा प्रश्न आता उपस्थित होत आहे